बागेमध्ये बघा बरेचसे बदल केले. वॉटर लिली कमळाला पूर्ण इकडच्या साईडला असं एका लाईनमध्ये ठेवून घेतलेले आहे, जेवढे रोपं होईल तेवढे. आणि इथे बघा, इथे पूर्ण अडिनियम लावलेले आहे मी. अडिनियम लावल्यानंतर इथे बघा, इथे खूप छान असे प्लांट ठेवले आहे. अजून आता हिवाळ्याचे प्लांट यायचे बाकी आहे आपल्या बागेमध्ये. आणि आता न बोलता काढते.
बागेमध्ये आहे ना बदल बरेच केलेले आहे, ते पण दाखवते तुम्हाला. सुंदर बाग वाटायला लागली बघा, वॉटर लिली. इकडे हे असे वेगवेगळे ठेवलेले आहे. इथं पक्ष्यांसाठी दाणे ठेवायला बघा स्टँड केलेलं आहे, कारण मुंग्या खूप व्हायच्या. आणि तुम्हाला आज Sunday garden overview दिसणार आहे आणि माझं बागेमध्ये बदल झालेले सुद्धा दिसणार आहे. असे स्टँड केलेले आहे. आणि इथं बघा, इथं कलांचीचे रोपे आता सध्या आहे ना कटिंग खूप वेळानं लावले आणि त्याच्यामुळे छोटे छोटे हे सगळे एकीकडे टाकले. आणि इथे बघा, हे स्टँडमध्ये आहे ना मी छान अशा पक्ष्यांना दाणे टाकते ना सकाळी दुपारी मस्त असं चिवचिवाट ऐकायला येते. सकाळी खूप जास्त येते, जेव्हा आपण झोपेतून उठून सकाळीच येतो ना तेव्हा. आणि बघा, हे मोठं कपाट मी याच्यासाठी बनवलेलं आहे की आपल्याला इथे सर्व ठेवता येईल. जे आपलं वेस्ट मटेरियल खूप राहते बागेमध्ये, ते खूप छान नाही दिसायचं आणि ते त्याच्यामुळं आहे ना खूप छान असं करून घेतलं. इथं खत वगैरे बनवण्याचं असलं किंवा लिक्विड सर्व ठेवता येते पक्ष्यांच्या दाण्यासाठी. परत बघा इथं लावून घेतलेले आणि बागेला सुंदर असं दिसत आहे खरंच, असं बघायला खूप छान वाटत आहे मला. आणि इथे बघा, इथे सगळं आपलं ते दाखवलेलंच आहे मी तुम्हाला, वॉटर लिली प्लांट किंवा फुलांचे खूप सुंदर सुंदर फुलं आले, ते पण आज रविवारचं थोडंसं मी घेतलेलं आहे बागेमध्ये. आणि ते बघा स्टँडसुद्धा कमी पडले, एवढे प्लांट वाढले. आणि मधुकामिनीला थोड्या थोड्या दिवसानं कळ्या येतात ना, त्या फुलांचा सुगंध खूप जास्त येते. ही छोटीशी कटिंग मी लावली होती अशीच, जेव्हा मी हे प्लांट आणला होता पहिल्यांदा. आणि बघा इथे पूर्ण आपले अडेनियम ठेवलेले आहे. त्याच्यानंतर असेच जेड प्लांट जसे जसे होते ना, पण आता हिवाळ्याची तयारी माझी अजून बाकी आहे. मला खूप छान असे हिवाळ्याचे फुलं वगैरे लावायचे आहे अजून, आणि थोड्याशा भाज्यासुद्धा लावायच्या होत्या, पण जाणं झालं नाही, कारण एकदमच सर्व कामं आले आहे. आणि अजून मधात एक काम आलेलं आहे, ते करून आल्यावर मात्र परत मग घरातील कामं आणि हे सर्व कामं. पहिल्यांदा बघा हे हँगिंग प्लांटर थोडे लावलेले आहे, कारण अशी जागा झालेली आहे त्याच्यासाठी. आणि हळूहळू आपल्या बागेमध्ये खूप सुंदरता अशी पसरणार आहे जसं जसं हिवाळा येणार आहे जवळ. आणि टोमॅटो तर मला भरपूर मिळाले यावर्षी, आणि वर लावले तेव्हापासून बघा असे मेलीभगसुद्धा दिसून येतील. आता लक्ष देऊन काम जर नाही केलं तर असं होते, कारण भरपूर कामं असतात, काहीतरी दुर्लक्ष होते प्लांटकडे. आणि सुंदर फुलं लागत आहे त्या झाडाला मात्र. आणि थोडंसं स्वच्छ पाण्याने जरी धुतले ना तरी निघून जाते ते. लक्ष जर असलं ना, 2-3दा आपण पाण्याने धुतले ना तरी पण कीड दूर होऊ शकते. या पद्धतीने सगळे वॉटर लिली, कमळ, त्याच्यानंतर आपले हे फुलांचे सुंदर प्लांट दिसतात हे पण. आणि याचे छोटे छोटे रोपं भरपूर लावले आहे, कारण हे फुलं थोडे कमी झाले ना दुसऱ्या रोपांना फुलं येईल आणि त्याची कटाईसुद्धा करेल. या अडेनियमचा कलर बघा थोडासा डार्क आहे आणि दुसऱ्या याचा थोडासा पिंक शेडमध्ये आहे. असे वेगवेगळे रंग याच्यामध्ये दिसून येतात. आणि आणि हे सर्व मी म्हटलं 2-3 दिवसापासून तुम्हाला दाखवायचं होतं, कारण बाग स्वच्छ करायला मला बराचसा वेळ आणि बराचसा काळ गेलेला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आता आपली दिवाळीची साफसफाई हे तर राहणारच आहे, सोबत बागेची क्लिनिंग सुरू होती आणि अजून भरपूर काही करायचं आहे बागेमध्ये, हे काम तर न संपणारच आहे. हा प्लांट बघा ऑनलाईन घेतला होता ना, पूर्णपणे खराब होता. मी तर मुलीला म्हटलं होतं का गं हा वापस द्यायचा का, ते म्हणे आई मला असं वाटते हा येईल, आणि खरंच खूप सुंदर आलेला आहे बघा. हे बेरीज नसते का, म्हणजे बेरीज म्हणते का याला, सेतूच म्हणते, म्हणजे याचं नाव मला आठवत नाही आता. तो प्लांट आहे हा. आणि मलासुद्धा असं वाटत होतं बागेमध्ये खूप सुंदर असे प्लांट आपल्याकडे असायला हवे की जे मुलांनासुद्धा फळं खाता येईल ऑर्गॅनिक पद्धतीने, म्हणून मी ते घेतलेले होते. आणि बऱ्याच दिवसाची इच्छा असते ना आपली, हा प्लांट असला की तो असायला पाहिजे, तसंच होतं. आणि बागेला एक सुंदरपणा जो राहते ना तो आलेला आहे बघा. हे पक्षी किड्यांनी किती पानं खाल्लेले आहे. असे बरेचसे कीड असते की ते रात्रीच्या वेळेला येऊन सकाळपर्यंत पानं, आणि फुलकोबीचे पानं त्यांना खूप जास्त आवडतात, त्याच्यामुळं आहे ना माझे फुलकोबीचे आधीचे रोप आहे ना बरेच त्यांनी खाल्लेले आहे. आज थोडेसे लिंबूसुद्धा तोडलेले आहे बागेमधले. आणि हे सर्व बाग तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ आजचा, कारण आज लिंबूच नव्हते काही. आणि हे लिंब बरेच 7-8 लिंब तरी मला मिळाले आहे, म्हणजे आताच नाही आधी पण तोडलेले आहे. आणि आता छोटे छोटेवाले राहू देतो, परत हे खराब झालेले पानं आहे ना, थोडीशी कीड वाटली मला, ते पण दाखवते. वेगळ्याच रंगाचा असा किडा होता, तो आला नाही आता. म्हणजे जसं आपलं प्लांट आहे ना सेम तसा होता लिंबूच्या पाण्यासारखा, ते असं वाटतच नव्हतं की तिथं कीड आहे म्हणून. मग मी बघितलं बघा, किडेसुद्धा असे असते जसे जसे पानं असले ना तसेच असतात आणि ते आपल्या लक्षातसुद्धा येत नाही. हे बघा, या जास्वंदाला खूप सुंदर फुलं येतात, म्हणजे उन्हाळ्या गच्चीवर आहे ना जास्वंदाला वगैरे खूप छान फुलं येतात, ह्या अनुभव आलेला आहे मला आता. आणि खालचीसुद्धा प्लांट आणेल, फक्त उन्हाळ्यातच जास्त काळजी घ्यावं लागते प्लांटची. आणि आता आपल्या वॉटर लिलीला बघा सुंदर सुंदर फुलं उमललेले होते आज. म्हटलं चला थोडेसे हे सुद्धा दाखवते तुम्हाला. बघा हा येलो रंग आहे, फुलाची साईज छोटी आहे पण हा रंग मला पाहिजे होता खूप दिवसापासून. मी म्हणजे वाट बघत होते ह्या फुलाची, आज आलेला आहे ते 2-3दा येऊन गेलेलं आहे एका प्लांटला. आणि हा पिंक, हिचे पण 2-3 फुलं येऊन गेलेले आहे. खूप सुंदर सुंदर रंग आहे. मधमाशी बघ खूप छान याच्यात भ्रमण करत आहे. आणि हे बघून वॉटर लिलीला खूप जास्त येतात माझ्या ते. आणि याच्यामुळे आपल्या झाडाला पॉलिनेटरची कमी पडत नाही. आणि हे बघा सुंदर फुलं आहे, हे आहे दुसऱ्या दिवसचं आणि याला झाले 3 दिवस. बघा असं रंगामध्ये थोडासा फरक जाणून येते याचे. खूप सुंदर फुलं आहे, बघूनच मन प्रसन्न होते बागेमध्ये आल्यावर. या पद्धतीने सगळी बाग आपली सुंदर आणि छान दिसत आहे. आणि क्लीन केल्यावर आहे ना कोणतीही गोष्टीला वेगळीच अशी सुंदरता लाभते. आपण म्हणतो ना स्वच्छता तिथं लक्ष्मी, तशा पद्धतीने हे सगळं दिसून येत आहे तुम्हाला. आणि अजून काही बदल केले ना तर तुम्हाला दाखवेलच मी. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून ठेवा. आणि अशी काळजी घेता घेता बरेचसे प्लांटसुद्धा आपल्या बागेमधले, म्हणजे हात रिकामा राहत नाही. हे करता करता माझं कामसुद्धा सुरू राहते व्हिडिओ करता करता, कारण ते आपण प्रत्येक झाडाजवळ जातो ना तर तेव्हा आपल्याला कळते कोणत्या झाडावर कीड आहे किंवा कोणत्या झाडाला कशाची कमी आहे. हे बघा हे पिंक आहे, याला बरेचदा फुलं येऊन गेलेले.
याचेसुद्धा बीपासून तयार झाले रोप मोठं व्हायला लागले. एखादं राहिलं असेल ना ते याच्यामध्ये भरपूर अशा कड्या आलेल्या आहे, कड्यासुद्धा खूप आलेल्या आहे याला. आणि आता फुलं येतील ना तर सोबतच, म्हणजे आज उद्या असं दररोज फुलं उमलणार आहे. आणि हे बीपासून तयार झालेलं प्लांट छान मोठं झालं आहे. याची वाट बघत आहे आतुरतेने मी. बघा, तेलाच्या कॅनमध्ये लावलेलं हे प्लांट आहे. कसं चालते म्हणून बघायचं होतं मला, याच्यामध्ये एक नवीन अनुभव येईल म्हटलं. आणि हे तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेले याची माहिती, हे प्लांट कुठलं कुठलं आहे म्हणून. हे या पद्धतीने हे प्लांटसुद्धा आता छान ग्रो व्हायला लागलं. आता जोपर्यंत चांगली थंडी पडत नाही ना तोपर्यंत हे खूप छान फुलं देणार आहे. आणि एक वेळा खूप जास्त थंडी पडली ना, हळूहळू हे सर्व रोपं आपले सुप्त अवस्थेत जाणार आहे. त्याच्यामुळं अशी काळजी घेत राहावं लागते. बागेमधले भरपूर काळजी, भरपूर मेहनत, खत देणं किंवा पाणी देणंच नसते तर अशा बाकीच्या गोष्टी भरपूर असते. आणि सगळ्या गोष्टी होतात माझ्याकडे, पण बागेमध्ये जर चुकून अशी कीड लागली ना तेच होत नाही, कारण त्याच्याकडे आहे ना लक्ष देत राहावं लागते. म्हणजे आपल्याला किडीसाठी आपले झाडं खराब होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला नेहमी असे स्प्रे वगैरे करणं किंवा हे करणं काम पडत नाही. जर आपण जर वरच्यावर बघितलं ना, छोटीशी कीड असेल ना, तो पार्ट आपण काढून टाकला ना तर आपल्या बागेमध्ये हे नेहमी नेहमी करायचं काम पडत नाही. त्याच्यामुळं आहे ना तुम्हालासुद्धा असं काही जाणवलं ना तर नक्की तुम्ही करा आणि बाग सुंदर आणि स्वच्छ नक्की ठेवा. आता पावसाळ्यानंतर आहे ना बागेमध्ये खूप असा पसारा झाला होता किंवा ते माती वगैरे, त्याच्यामुळं पूर्ण बाग मी स्वच्छ केली. आणि हळूहळू हळूहळू 3-4 दिवसात मी एवढं काम केलं हे मला सुद्धा कळलं नाही, कारण हे आवड असली ना तेव्हा सवडही मिळते आणि भरपूर वेळ झाला आणि त्या ठिकाणी तर काही वाटत नाही, थकवा येत नाही, हे मात्र नक्की. म्हणून आवडीचं काम तुम्हीसुद्धा नक्की करायला चालू करा. आणि थोडेसे जरी झाडं लावले ना तुम्हाला छान असं उठल्याबरोबर यांच्याकडे बघून ना खूप छान वाटते, प्रसन्न वाटते आणि दिवस मात्र खूप सुंदर आणि छान जात असते. कारण बागेमध्ये आहे ना निसर्गामुळं भरपूर गोष्टी आपल्याला जाणवायला लागतात, नवीन नवीन अनुभव येतात, बागेमध्ये पक्षी यायला लागतात आणि त्यांचा चिवचिवाट, तो अनुभव खूप सुंदर असा असतो. आणि त्याच्यामुळं मी हे सांगते माझ्या अनुभवातून. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या झालेल्या बागेमध्ये बदल तुम्हाला कसे वाटले ते पण नक्की सांगा. निसर्गाच्या अशा सुंदर गोष्टीमध्ये आपण आनंद घेत राहिलं पाहिजे, कारण निसर्गामधून भरपूर गोष्टी शिकायला मिळतात. आणि एक दुसरी एक गोष्ट शिकायला मिळते ते म्हणजे कोणत्याही गोष्टीला भरपूर वेळ लागू शकतो. हा जो अनुभव असतो ना तो हळूहळू आपल्या जीवनातसुद्धा कामात येते. आणि असे नवीन नवीन अनुभव बागेमध्ये येते. एकमेकांचं व्हिडिओ बघून भरपूर गोष्टी आपण शिकत असतो. खरं म्हणजे प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला येते असं नाही, सगळ्यांचे अनुभव वेगळे वेगळे असतात. आणि पक्षी वगैरे बागेमध्ये येतात ना ते सुद्धा खूप छान अनुभवायला मिळते. म्हणजे निसर्ग आला की सगळ्या गोष्टी येत असतात त्याच्यासोबत. आणि तुम्हाला आजची माझी बाग, माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण नक्की सांगा. आणि चॅनलवर नक्की नवीन असेल ना तर एक लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा, कारण त्याच्यामुळं तुम्हाला काही असं लागणार नाही, फक्त थोडासा वेळ लागेल.
आणि त्याच्यामुळे बाकी ठीक आहे सर्व. आणि परत नवीन व्हिडिओ बनवून घेऊन येणारच. धन्यवाद.